न्यू इंग्लिश स्कूल वलंग, तालुका महाड, जिल्हा रायगड. शिक्षण सप्ताह दोन हजार चोवीस पंचवीस, सांस्कृतिक दिवस. आजचा सांस्कृतिक दिवस मोठ्या उत्साहात विद्यालयात संपन्न झाला. आपला भारत देश विविध जाती, धर्म, पंथ, वर्ण, वेश यांनी नटलेला असा देश आहे. येथे विविधतेत एकता साधली जाते. आज विद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध प्रांतातील, प्रदेशातील वेशभूषा परिधान करून एकतेचे आणि समानतेचे दर्शन घडवून आणले.
आहेत हे आपण कळत नकळत रोजच जगत असतो. सरांनी आता बरीचशी माहिती आपल्याला दिलेली आहे संस्कृतीच्या निमित्ताने. तर हा सांस्कृतिक जो वारसा आहे तो आपल्याला आपल्या जगण्यासाठी मदत करत असतो.
श्री साळवी सर यांनी संस्कृती आणि आपल्या भारताचा सांस्कृतिक वारसा याविषयी माहिती दिली, तर सानिका गोविंद निवाते आणि सायली वसंत दवंडे या विद्यार्थिनींनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. विविधतेत एकता दर्शवणारी वेशभूषा करणारे हे विद्यार्थी आपणास दिसत आहेत.
आपण पण कापडी पिशवी वापरायला पाहिजे. प्लॅस्टिक पिशवीमुळे पर्यावरण खूप खराब झालं आहे.
आई झुमका, आई झुमका, आई झुमका वाली पोर, आई नदी तडीले चालनी. आई झुमका वाली पोर, आई नदी तडीले चालनी. नदी तडीले चालनी, आई नदी तडीले चालनी. मनाला घ्यावा घ्यानी जोडी, पाणी पेवाले ती तडी तडी पोर, आई नदी तडीले चालनी.
हे मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी. अग मारली गोली हाणल्या गोली ग चल जाऊ बाजारी. आर असं काय करताय, डोळ्यात बोलताय, है दिल में क्या क्या शुरू. लुप छुप देखे आंखों में झाके, है दिल में क्या क्या शुरू. आर असं काय करताय, डोळ्यात बोलताय, है दिल में क्या क्या शुरू. लुप छुप देखे आंखों में झाके, है दिल में क्या क्या शुरू. मुझे बता.
कोली सोलीला डोली मुंबईच्या किनारी, मारतीन गोली आणल्यान गोली चल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोलीला डोली मुंबईच्या किनारी, मारतीन गोली आणल्यान गोली चल जाऊ बाजारी. बाजारी लोकांच्या नजरा पडतील ग तुझ्यावरी. चला ग पारू परदेश नखरा चल जाऊ बाजारी. बाजारी लोकांच्या नजरा पडतील ग तुझ्यावरी. चला ग पारू परदेश नखरा चल जाऊ बाजारी. चल ग पारू आली बाजारची तयारी. सगळ्यांची टोपली माथ्यावर घेऊन मी पुढचा बाजारी. मी नाही चाकिरी ग, होईना हरी हरी ग, तली नयो वारकरी ग, विठू माऊली चराचरी ग.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी ग. असा गेलो मी पंढरीला ग, असा गेलो मी पंढरीला ग, सारे विठेवरी विठेवरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी ग.
कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. मुलीचं नाव रे कान्हा माझ्या मना, मुलीचं नाव रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडिलं घरदार, तुझ्यासाठी सोडिलं संसार, तुझ्यासाठी सोडिलं घरदार, तुझ्यासाठी सोडिलं संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. मुरलीचं नाव रे.
सरांनी खूप मार्गदर्शन केले, तसेच साळवी सरांनी पण खूप मार्गदर्शन केले. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना मी मनापासून आभार मानते व विद्यार्थी एवढा वेळ बसला त्याचे पण मी आभार मानते व इथेच थांबते.